मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो जी आर आहे आतापर्यंत आलेला नाही आणि तर याच्या संभावित जे काही तारखा असू शकतात म्हणजे पुढच्या तीन तारखा ह्या अत्यंत महत्त्वाच्या असू शकतात, तर त्या नेमक्या कोणत्या असू शकतात यावर आपण बोलूयात. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत खरं तर वितरण व्हायला पाहिजे होतं. नेहमीप्रमाणे डिसेंबरच्या हप्त्याचा विचार केला किंवा त्याच्या अगोदरच्या हप्त्याचा केला तर त्या हप्त्याचा जे काही आपण वितरण पाहिलं तर ते संभावित तारखेच्या अगोदर आणि अचानक वितरण झालेले आहे. तर त्यामुळे यावेळेसचं पण तसं होईल असं वाटलं होतं, पण ॲक्च्युली प्रत्यक्षात तसं घडलेलं नाही, ही बाब पण तेवढीच खरी आहे. बघा, आणखी जे काही पुढे आहेत म्हणजे काही प्रोबेबल तारखा असू शकतात की त्या तारखांमध्ये वितरण होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. तर नेमकं आता तुम्हाला माहिती आहे की सात तारखेला जे आहे निवडणूक असल्यामुळे वितरण व्हायचं असलं असतं तर बुधवारी किंवा गुरुवारी झालं असतं, पण तसं झालेलं दिसलं नाही. तर त्यामुळे पुढच्या ज्या काही तारखा आहेत नऊ तारखेला निवडणुकांचा निकाल घोषित होईल आणि तिथून पुढे दहा ते अकरा सॉरी दहा ते बारा ह्या तीन दिवसामध्ये दहा किंवा अकरा किंवा बारा ह्या तीन दिवसामध्ये वितरण पुढे होण्याची शक्यता ही अधिक आहे. त्यामुळे या पुढच्या ज्या तीन तारखा असणार आहेत कोणत्या, दहा, अकरा आणि बारा ह्या तारखाला वितरण होण्याची अधिक अधिक शक्यता आहे. परंतु एक याच्यामध्ये गोष्ट ही पण समजून घेतली पाहिजे, जर आपण वितरणाच्या संदर्भात काहीच बोललो नाही तर वितरण असं पुढे पुढे जाईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलं आहे पेंडिंग हप्ते प्रचंड लाभार्थ्यांना अजूनही मिळालेले नाहीत. आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे बरेचसे लाभार्थी असे आहेत की पात्र असून पण त्यांच्या किरकोळ चुकीमुळे त्यांचा लाभ थांबलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा की जोपर्यंत आपण या योजनेचं वितरण लवकर होण्यासाठी प्रयत्न करीत नाही तोपर्यंत वितरण होणार नाही. तर त्यामुळे एकंदरीत माझ्या मते किमान दहा, अकरा आणि बारा, कारण आज वितरण नाही झालं तर ऑब्व्हियसली उद्याच्या याला जर पाहिलं उद्या तर ऑब्व्हियसली होणार नाही, मग आठ तारखेला याला रविवार, मग त्यानंतर नऊ तारखेलाच होईल वितरण असं नाही आहे, तर पुढे एखादा दिवस जाईल आणि पुढे दहा, अकरा आणि बारा ह्या तीन तारखेच्या दरम्यान वितरण होण्याची फार अधिक शक्यता आहे. त्यामुळेच मी एकंदरीत सांगितलं की पुढील तीन तारखांमध्ये जे आहे पुढील तीन तारखा म्हणजेच दहा, अकरा आणि बारा ह्या तारखेला वितरण होण्याची अधिक शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे जे मुद्दे या योजनेच्या संदर्भात लावणं अतिशय महत्त्वाचं आहे असे मुद्दे आपण तेवढ्या जोराने इथून पुढे देखील लावून ठेवणार, यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नसायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वितरण दहा, अकरा आणि बारा या तारखेच्या दरम्यान होण्याची शक्यता आता आज तर ऑब्व्हियसली वितरण होण्याची शक्यता नाही, त्यामुळे पुढील जर दिवसांचा विचार करता वितरण पुढे जाईल, त्यामुळे आपल्याला तोपर्यंत वाट पाहावी लागणार. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, काही जरी अपडेट आली तर नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.